नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantar hoilach Prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की जीवा हा ऑफिसवरून आलेला असतो. त्यावेळेस नंदिनी त्याला प्रश्न विचारते, आजच्या तुमच्या मीटिंग कशा राहिल्या? त्यावेळेस जीवा हा तिला उत्तर देतो की फीडिंग करण्यासाठी मी त्या कंपनीला माझा एक्सपिरियन्स हवा तेवढा वाटला नाही, त्यामुळे फीडिंग मिळवणार नाही. तेव्हा नंदिनी ही त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न करते आणि बोलते की जीवा, परंतु तुम्ही तुमची उम्मीद सोडू नका. आणि तेव्हा जीवा बोलतो की हो, ते तर कधीच शक्य नाही, कारण माझी उम्मीद ही सदैव सदैव माझ्यासोबत आहे. आणि नंदिनी ही आश्चर्यचकित होऊन विचारते की ती कोण? आणि तेव्हा जिल जीवा तिला उत्तर देतो की ती म्हणजे नंदिनी. आणि तेव्हा नंदिनी ही त्याच्याकडे पाहतच राहते. तर इकडे आपण पाहतो की पार्थ काव्याला बोलत असतो, काव्य ही घडी म्हणजे नाडीवर चालणारी घडी आहे. ज्या दिवशी ही घडी बंद पडेल त्या दिवशी तुम्ही समजा माझी नाडी बंद पडली आहे. आणि तेव्हा पार्थ असे बोलत असताना काव्या ही त्याच्या तोंडावर हात ठेवते आणि असे बोलू लागते की असे बोलू नका. आणि तेव्हा दोघेही एकमेकांकडे प्रेमा प्रेमाने पाहू लागतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये जीवा नंदिनी त्याचबरोबर पार्थ आणि काव्या कशा प्रकारे एकमेकांच्या प्रेमामध्ये पडणार हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे.